जय हिंद मित्रांनो, मी विकी गायकवाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या न्यू भरती यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही ज्या भरतीची आतुरतेने वाट पाहत होता मित्रांनो, ती भरती म्हणजे MSRTC म्हणजे महाराष्ट्र राज्य परिवहन महामार्ग मंडळ ही भरती निघलेली मित्रांनो. ही भरतीची संपूर्ण अपडेट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला सुरुवातीपासून आणि शेवटपर्यंत पहा मित्रांनो. आता या भरतीमध्ये तुम्हाला शैक्षणिक पात्रता किती लागणार आहे, वयोमर्यादा किती लागणार आहे आणि तुम्हाला अर्ज भरण्याची तारीख म्हणजे तुम्हाला जो अर्ज भरायचा आहे त्याची शेवटची तारीख किती आहे आणि ज्या उमेदवाराला हा फॉर्म भरायचा आहे त्यांच्यासाठी अर्ज शुल्क किती आहे, SC वाल्यांसाठी किती आहे, OBC वाल्यांसाठी किती आहे, इतर मागासवर्गीयांसाठी किती आहे, संपूर्ण अपडेट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला मध्ये मिस करू नका. मिस केलं तुम्हाला काही समजणार नाही मित्रांनो. आणि जे मुलं आतुरतेने वाट पाहत होतात मित्रांनो, MSRTC म्हणजे महाराष्ट्र राज्य परिवहन महामार्ग मंडळ ही भरती, तर ही भरती कोणत्या ठिकाणी या जागा भरण्यात येणार आहे ही पण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा मित्रांनो. आणि जे आपले चॅनल नवीन असतात मित्रांनो, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर या ठिकाणी पहा, MSRTC भरती 2025, MSRTC भरती 2025 म्हणजे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, महाराष्ट्र राज्य परिवहन मार्ग परिवहन महामंडळ ही भरती निघालेली मित्रांनो. आता या भरतीमध्ये तुम्हाला आता ही भरतीचा विभाग पहा, विभाग भरतीचा विभाग पहा, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्य अंतर्गत होणार. ही भरती महाराष्ट्र राज्य अंतर्गत होणार आहे. आणि या भरतीसाठी पाय वयोमर्यादा किती लागणार मित्रांनो, ज्यांना हा फॉर्म भरायचा आहे त्यांच्यासाठी वयोमर्यादा किती आहे, वयाची सुरुवात पहा, वयोमर्यादा या ठिकाणी पहा 14 ते 30 वर्ष, तर 14 ते 30 वर्षापर्यंत तुम्हाला वयोमान लागणार आहे. आणि अर्ज पात्रता महाराष्ट्र राज्यातील उमेदवार असावा, म्हणजे जो उमेदवार हा फॉर्म भरणार आहे तो महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. म्हणजे जो उमेदवार हा फॉर्म भरणार आहे तो आपल्या महाराष्ट्र राज्याचा रहिवासी पाहिजे मित्रांनो. आणि या ठिकाणी पहा, आणि या ठिकाणी पहा, दोन्ही पुरुष आणि महिला, पुरुष आणि महिला हे दोन्ही पण उमेदवार हा अर्ज भरू शकतात मित्रांनो. आणि या ठिकाणी पहा, तुम्हाला अर्ज पद्धत कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज पद्धत तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन, म्हणजे तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकता मित्रांनो. अशा ठिकाणी सांगितलं आहे मित्रांनो. आणि तुम्ही जे भरती झालात ST महामंडळामध्ये, तर तुम्हाला जे वेतन मिळणार मित्रांनो, हे वेतन तुम्हाला मिळणारं वेतन हे प्रत्येक पदानुसार राहणार आहे. प्रत्येक पदानुसार तुम्हाला जे वेतन भेटणार आहे ते वेतन तुम्हाला प्रत्येक पदानुसार राहणार आहे मित्रांनो. आणि ज्या उमेदवाराला फॉर्म भरायचा आहे त्यांच्यासाठी अर्ज शुल्क किती पहा या ठिकाणी. जो खुला गट आहे, जो खुला गटासाठी 500 रुपये आहे आणि इतर मागाससाठी 250 रुपये आहे. जे उमेदवार ओपनमध्ये आहे मित्रांनो, जे ओपनवाल्यांसाठी जी फी आहे अर्ज शुल्क ती 500 रुपये आहे आणि जे राखीव वर्गासाठी आहे त्यांच्यासाठी अर्ज शुल्क 250 रुपये आहे मित्रांनो. आता तुमची जी तुम्ही हा फॉर्म भरणार आहे तुमची सिलेक्शन कसं होणार आहे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. तुमचे सिलेक्शन प्रोसेस कसे आहे या ठिकाणी पहा. सिलेक्शन प्रोसेस, तुमचे जे उमेदवार हा फॉर्म भरणार आहे, ज्यांनी हा फॉर्म भरला त्यांची सिलेक्शन प्रोसेस म्हणजे कसे तुमची निवड होणार आहे. निवड मुलाखतीद्वारे, मुलाखत तुमची निवड कशा पद्धतीने मुलाखतीद्वारे होणार आहे.
तर तुमची मुलाखतीद्वारे निवड होणार या ठिकाणी सांगितलं भरतीमध्ये. आणि या ठिकाणी पहा, तर अर्ज करण्याची शेवटची तारीख, तर अर्जाची पहा शेवट तारीख, अर्ज करण्याची शेवटची तारीख 15 जून, 15 जून 2025. तर 15 जूनपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरायचा आहे. ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे मित्रांनो. ते झाले पूर्ण तुम्हाला कॅटेगरीनुसार तुम्हाला काय काय सांगितलेलं यामध्ये पहा की <clears throat> महाराष्ट्र उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे. आणि अर्ज पद्धत तुम्ही ऑफलाईन पद्धतीने, ऑनलाईन पद्धतीने, दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकता. आणि जे उमेदवाराला हा फॉर्म भरायचा आहे तर त्यांच्यासाठी पहा अर्ज फी किती आहे. खुल्या गटासाठी 500 रुपये आहे आणि ते राखीव वर्गासाठी 250 रुपये आहे मित्रांनो. तुमची निवड प्रक्रिया ही मुलाखतीद्वारे होणार आहे. आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख 15 जून, 15 जूनपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आता संपूर्ण तुम्हाला बेसिक माहिती आहे. आता यामध्ये तुम्हाला पद कोणकोणते भरायचे आहे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी पहा, तर या ठिकाणी पहा भरल्या जाणाऱ्या जागा पहा, पदाचे नाव, तर या ठिकाणी पहा पहिलं पद आहे अभियांत्रिकी आणि पदवीधर. पहिलं पद काय आहे? अभियांत्रिकी पदवीधर, पदवीधर आणि पदवीधारक, पदवीधारक हे पहिलं पद आहे. यामध्ये पहा तुम्हाला पद क्रमांक किती, यामध्ये पदसंख्या पहा या ठिकाणी 2 आहे. आणि यामध्ये तुम्हाला वेतन किती भेटणार आहे, यामध्ये वेतन 9,000 ते 8,000, 9,000 ते 8,000 पर्यंत तुम्हाला वेतन भेटणार आहे, मासिक वेतन. आणि यामध्ये तुम्हाला शैक्षणिक पात्रता किती लागणार आहे पहा, शैक्षणिक पात्रता, यामध्ये शैक्षणिक पात्रता मान्यता प्राप्त विद्यापीठाचा अधिक अभियांत्रिकी, मान्यता प्राप्त विद्यापीठाचा अभियांत्रिकी असावा.
असं या ठिकाणी सांगितलं आहे. आणि तुमचा वय मर्यादा पहा, यामध्ये तुम्हाला दिनांक 15/6/2025 रोजी तुमचे वय 14 वर्षापेक्षा कमी नसावे आणि 30 वर्षापेक्षा जास्त नसावे. म्हणजे तुमचं वय मर्यादा पहा या ठिकाणी वय 15/6/25 या रोजीचे वय तुमचे 14 वर्ष आणि 30 वर्षापेक्षा जास्त नसावे, 30 वर्षापेक्षा जास्त नसावे. अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी शैक्षणिक पात्रता या ठिकाणी सांगितलं आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी पहा, या ठिकाणी दुसरं पद पहा, mechanic motor vehicle, mechanic motor vehicle. तिसरं पद पहा, sheet metal worker, sheet metal worker. आता यामध्ये पहा मित्रांनो, मेकॅनिक मोटर व्हेकलमध्ये पहा तुम्हाला शैक्षणिक पात्रता किती लागणार आहे. पदाची संख्या 60 आहे यामध्ये आणि प्रशिक्षण कालावधी 1 वर्षापर्यंत आहे. आणि तुम्हाला यामध्ये वेतन भेटणार आहे प्रति महिना 8,994. आणि शैक्षणिक पात्रता पहा या ठिकाणी ITI झालेलं पाहिजे, मोटर मेकॅनिक उत्तीर्ण पाहिजे आणि यामध्ये HSC 10वी उत्तीर्ण पाहिजे. आणि तुमचं वय पहा यामध्ये तुम्हाला वय 15/6/2025 रोजी तुमचे 14 वर्षापेक्षा कमी नसावे आणि 30 वर्षापेक्षा जास्त नसावे असं या ठिकाणी सांगितलं आहे. आणि तिसरं पद पहा, sheet metal worker. Sheet metal वर्करमध्ये तुम्हाला पदाची संख्या 60 आहे, या ठिकाणी 60 पद आहे. आणि या ठिकाणी पहा तुमचा शैक्षणिक कालावधी प्रशिक्षण कालावधी 1 वर्षापर्यंत आहे. तुम्हाला मिळणार वेतन 8,994 आहे. आणि तुमचा ITI झालेला पाहिजे, हेड शीट मेटल उत्तीर्ण पाहिजे, SSC 10वी उत्तीर्ण पाहिजे मित्रांनो. आणि तुमचं वय 14 वर्षापेक्षा कमी नसावे, 30 वर्षापेक्षा जास्त नसावे. आणि या ठिकाणी पद चौथं पद आहे, चौथं पद mechanic and air condition, तर यामध्ये पदसंख्या पहा 35 आहे. यामध्ये पहा पदसंख्या 35 आहे. तुमचा प्रशिक्षण कालावधी एक वर्षापर्यंत आहे. तुम्हाला मिळणारं वेतन पहा 8394 आहे. आणि शैक्षणिक पात्रता पहा, तुम्हाला ITI ट्रेडमध्ये mechanic refrigerator and air condition उत्तीर्ण पाहिजे आणि शैक्षणिक पात्रता पहा 10वी उत्तीर्ण पाहिजे आणि तुमचं वय 14 वर्ष, 14 ते 30 वर्षापर्यंत पाहिजे मित्रांनो. आणि पाचवं पद पहा या ठिकाणी, पाचवं पद वेल्डर, वेल्डर आहे. Gas and electric, gas and electric यामध्ये पदसंख्या पहा 20 आहे. यामध्ये पदसंख्या 20 आहे. तर तुम्हाला यामध्ये शैक्षणिक पात्रता पहा एक वर्षापर्यंत तुमचं प्रशिक्षण कालावधी राहील आणि विद्यावेतन पहा 8394 आणि शैक्षणिक पात्रता पहा ITI ट्रेडमध्ये तुमचं वेल्डर झालं पाहिजे, त्यामध्ये तुमचं गॅस अँड इलेक्ट्रिक उत्तीर्ण पाहिजे आणि शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण आणि वयोमर्यादा 14 ते 30 वर्षापर्यंत पाहिजे मित्रांनो. आणि सहावं पद पहा या ठिकाणी कार्पेंटर, कार्पेंटरमध्ये 5 जागा आहे. यामध्ये पहा तुम्हाला प्रशिक्षण कालावधी एक वर्षापर्यंत पण लागणार आहे आणि तुम्हाला मिळणारं वेतन पहा 8394 आहे. आणि यामध्ये तुम्हाला शैक्षणिक पात्रता पहा ITI झालं पाहिजे आणि तुमचं जनरल उत्तीर्ण पाहिजे, ITI ट्रेडमध्ये पेंटर उत्तीर्ण पाहिजे मित्रांनो आणि शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण आहे. आणि या ठिकाणी पहा सातवं पद पहा या ठिकाणी सातवं पद mechanic diesel, mechanic diesel mechanic पाहिजे. यामध्ये 5 जागा आहे. तर यामध्ये पहा तुम्हाला नाही सॉरी यामध्ये 40 जागा आहे. पदाचे नाव पहा मेकॅनिक डिझेल, यामध्ये 40 जागा आहे आणि शैक्षणिक पात्रता पहा एक वर्षापर्यंत तुमचं कालावधी राहील. विद्यावेतन पहा 8394 आहे आणि यामध्ये तुम्हाला शैक्षणिक पात्रता पहा ITI ट्रेडमध्ये डिझेल मेकॅनिकल उत्तीर्ण पाहिजे मित्रांनो. शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण पाहिजे आणि तुमचं वय 14 ते 30 वर्षापर्यंत पाहिजे मित्रांनो. आणि यामध्ये आठवं पद पहा, आठवं पद आहे इलेक्ट्रिशियन, इलेक्ट्रिशियनमध्ये तुम्हाला 60 जागा आहे. यामध्ये पहा मित्रांनो, शैक्षणिक पात्रता किती आहे. यामध्ये तुमचं प्रशिक्षण कालावधी पण एक वर्षापर्यंत राहणार आहे. विद्यावेतन पण तेवढंच आहे, 8,394. आणि तुमचा शैक्षणिक पात्रता पहा, या ठिकाणी तुमचं ITI झालं पाहिजे, इलेक्ट्रिशियन उत्तीर्ण पाहिजे, 10वी उत्तीर्ण पाहिजे, वयोमर्यादा 14 ते 30 वर्षापर्यंत पाहिजे मित्रांनो. आणि या ठिकाणी पहा, नववं पद पहा, नवं पद फिटर, नवं पद फिटर आहे. यामध्ये जागा पहा 30 आहे. यामध्ये पण तुम्हाला प्रशिक्षण कालावधी एक वर्षापर्यंत आहे आणि यामध्ये पण तुम्हाला विद्यावेतन 8,394 रुपये भेटणार आहे. त्यामध्ये तुम्हाला शैक्षणिक पात्रता पहा, ITI झालं पाहिजे आणि फिटर उत्तीर्ण ट्रेड पाहिजे आणि तुमचं SSC झालं पाहिजे, म्हणजे 10वी उत्तीर्ण पाहिजे. तुमचं वयोमर्यादा 14 ते 30 वर्षापर्यंत पाहिजे मित्रांनो. आणि यामध्ये पहा, दहावं पद, लास्ट पद आहे दहावं, टर्नर फिटर. टर्नरच्या जागा आहे, यामध्ये 5 जागा आहे. तर यामध्ये पण पहा मित्रांनो, तुमचं या ठिकाणी एक वर्षापर्यंत कालावधी राहणार प्रशिक्षण कालावधी. तुम्हाला प्रशिक्षणामध्ये मिळणार विद्यावेतन पहा 8,394 रुपये आणि शैक्षणिक पात्रता पहा, तुमचं ITI ट्रेडमध्ये टर्नर फिटर झालं पाहिजे मित्रांनो. आणि तुमचं या ठिकाणी पहा वयोमर्यादा किती, 14 ते 30 वर्षापर्यंत लागेल. तर या ठिकाणी पहा, शिकू उमेदवारांची निवडकरिता महत्त्वाची सूचना. तर या ठिकाणी पहा, शिकाऊ उमेदवारांनी निवडीकरता पदासाठी विविध नमुन्यातील अर्ज महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन विभागीय कार्यालय, SRP petrol pump समोर, पालेशा कॉलेजजवळ, धुळे येथे शनिवारी, रविवार व सुट्टीचे दिवस सोडून कामकाजाच्या दिवशी सकाळी 11 ते 13 या वेळेत दिनांक 15/7/2025 मोफत मिळतील मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्हाला ते अर्ज मोफत मिळणार आहे. आणि शिकाऊ उमेदवाराची निवड प्रक्रिया पहा, शुल्क खुल्या प्रवर्गासाठी 500 रुपये आहे, मागासवर्गीयांसाठी 250 रुपये असे राहील. उमेदवाराने बँकेच्या DDद्वारे अथवा पोस्ट ऑर्डरद्वारे MSRTC fund AC Dhule या नावाने भरणा करण्यात येऊन सदरचे भरणा घेतले जाते. DD किंवा अथवा पोस्ट ऑर्डरसोबत जोडावे, म्हणजे तुम्हाला DD किंवा पोस्ट ऑर्डर अर्जासोबत जोडायचं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला अर्जाची प्रिंट आपल्या PDF फाईलमध्ये दिली आहे मित्रांनो. तर PDF file आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी PDF फाईलची लिंक दिली मित्रांनो. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही PDF file open करून हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता आणि पोस्ट ऑर्डर किंवा DDद्वारे तुम्ही या फॉर्मला जोडायचं मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्ही आज ज्यांना ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे मित्रांनो, तो ऑनलाईन फॉर्म भरण्याची पण लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे. त्या ठिकाणी जर तुम्ही हा ऑनलाईन फॉर्म भरू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली मित्रांनो. पदाचे नाव काय, संपूर्ण डिटेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला काही शंका असेल, काही समजलं नसेल मित्रांनो, तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी PDF झेरॉक्सची लिंक दिली आहे मित्रांनो. त्या ठिकाणी जाऊन जाऊन तुम्ही PDF Xerox open करा आणि PDF झेरॉक्समधली संपूर्ण माहिती तुम्ही अगोदर व्यवस्थित वाचा. पूर्ण डिटेल, पद काय काय, शैक्षणिक पात्रता काय काय, DD कसा भरायचा आहे, पोस्टल कसं, पोस्टल DD post आणि मनी ऑर्डर कसं करायचं, संपूर्ण माहिती तुम्हाला PDFमध्ये दिलं आहे मित्रांनो. तर अगोदर तुम्ही PDF झेरॉक्स वाचा, मगच हा फॉर्म भरा मित्रांनो. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो. तर प्लीज या तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर अशा नवीन अपडेटमध्ये भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शालोम, शांती, सलाम, बाय बाय.